महाड एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गुन्ह्यांचं प्रमाण दिवसेंदिवस वाढत असून यामध्ये महिलांवर अत्याचार आणि विनयभंगाच्या घटना अधिक आहेत. नुकत्याच दोन दिवसांपूर्वी एमआयडीसी हद्दीमध्ये एका महिलेवर विनयभंग झाल्याची घटना ताजी असतानाच पुन्हा एकदा एकोणतीस वर्षीय महिलेचा विनयभंग झाल्याची घटना घडली आहे. सविस्तर माहिती अशी की तक्रारदार आपल्या माहेरी जाण्याकरिता मुलांना घेऊन रिक्षाची वाट बघत थांबल्या असताना आरोपी यानं पीडित महिलेकडे वाईट नजरेनं बघून पीडित महिलेचा पाठलाग केला. यामुळे महिलेनं भयभीत होऊन थेट पोलीस ठाणं गाठलं आणि आरोपी विरोधात तक्रार दाखल केली. मुदस्सर रजा काळसेकर इसाने कांबळे इथे राहणाऱ्या असं आरोपीचं नाव असून आरोपी विरोधात भारतीय न्याय संहिता कलम अठ्ठ्याहत्तर बाय दोन प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या संपूर्ण गुन्ह्याचा अधिक तपास महाड एमआयडीसी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक जीवन माने यांच्या मार्गदर्शनाखाली महिला पोलीस हवालदार एस एन उमरटकर या करीत आहेत. जागृत महाराष्ट्र न्यूज, रामदास चव्हाण, महाड, रायगड.